नमो शेतकरी योजना, महाराष्ट्र सरकारची शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत. महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी नमो शेतकरी योजना सुरू केली आहे. ही योजना केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश लहान शेतकऱ्यांना शेती व्यवसाय करताना काही आर्थिक सहाय्य प्रदान करणे आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना केंद्र सरकारने 24 फेब्रुवारी 2019 रोजी सुरू केली होती. महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल याची खात्री करण्यासाठी प्रयत्न करत होते आणि याबाबतीत मंजुरीसाठी आठवणीपत्रकही दिले होते. महाराष्ट्राचा बजेट सादर करताना नमो शेतकरी योजना जाहीर करण्यात आली. नमो शेतकरी योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील लहान शेतकरी पात्र लाभार्थींना प्रधानमंत्री किसान योजनेप्रमाणे प्रतिवर्षी 6,000 रुपये दिले जातील. नमो शेतकरी योजनेची एक हप्ता दर 4 महिन्यांनी असेल. याचा अर्थ शेतकऱ्यांना वार्षिक 3 हप्ते दिले जातील. यापैकी 6,000 रुपये केंद्र आणि राज्य सरकारांनी अंमलबजावलेल्या दोन्ही योजनांमुळे शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपये मिळतील. ऑनलाईन अर्ज कसा करायचा? राज्य सरकारने नमो शेतकरी योजना जाहीर केल्यानंतर बहुतेक शेतकऱ्यांनी विचारलेला प्रश्न म्हणजे नमो शेतकरी योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करावा लागेल का? तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनासाठी अशी कोणतीही प्रक्रिया ठरवण्यात आलेली नाही. नमो शेतकरी योजनांचे लाभांबद्दल अधिक माहितीसाठी पात्रता वाचू शकता. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे लाभ मिळतील. GR file उघडण्यासाठी खाली दिलेला लिंक ओपन करा. धन्यवाद.